इस्रो भेटीसाठी हाता शाळेचे पाच विद्यार्थी झळकले. जिल्हा परिषद शाळेच्या यशाने तालुक्याचे नाव उंचावले. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम हाता येथील जिल्हा परिषद अंतर्गत इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या भारतीय अंतराळ संशोधन संस्था विमानवारीची जिल्हास्तरीय निवड चाचणी या स्पर्धेत बाळापूर पंचायत समितीमधील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा हाता येथील तब्बल पाच विद्यार्थ्यांनी जिल्ह्याच्या 30 विद्यार्थ्यांमध्ये स्थान मिळवून शाळेचा व गावाचा गौरव केला आहे. या अभूतपूर्व यशाबद्दल शाळेमध्ये आयोजित सत्कार कार्यक्रमात यशस्वी विद्यार्थी गुंजन श्रीकृष्ण सुलताने, अल्फिया फातेमा, वहेदत शाह, कृष्णा गजानन सुशीर, अश्विन राजेश वानखेडे, पियुष देवानंद बाभुळकर यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत गौरव करण्यात आला. महात्मा फुले स्मृतिदिनी कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामेश्वर गजघाणे यांच्या अध्यक्षतेखाली हा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. यापूर्वी झालेल्या तालुक्याच्या स्पर्धेमध्ये निवड झालेल्या 30 विद्यार्थ्यांपैकी तब्बल 16 विद्यार्थी एकट्या हाता शाळेची होती. याप्रसंगी माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष दीपक गावंडे यांनी पुढाकार घेत प्रत्येक यशस्वी विद्यार्थ्याला वैयक्तिकरित्या प्रत्येकी 500 रुपयांचं बक्षीस देऊन त्यांच्या पुढील वाटचालीस प्रोत्साहन दिले. दानापूर केंद्राचे केंद्रप्रमुख सुरेश खोडे यांच्याकडून विद्यार्थ्यांना 1001 रुपयांचे शैक्षणिक साहित्य बक्षीस म्हणून देण्यात आले. या दातृत्वामुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना विमानाने इस्रो या ठिकाणी भेट देण्यासाठी नेण्यात येईल. सोबतच दक्षिण भारतातील विविध स्थळांना भेट देण्यात येईल. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, अध्यक्ष, पत्रकार भीमकिरण दामोदर, रवींद्र इसोकार, राजेश वानखडे, देवानंद बाभुळकर, श्रीकृष्ण सुलताने, सर्व शिक्षक वर्ग, मदतनीस, आशा वर्कर गावातील मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star India 1 न्यूजसाठी संतोष मोरे, अकोला.
ते नाही लागत, कसं वाटत होतं?
मला तर वाटत होतं की लागणारच.
लागणार कशावरून लागणार नेमकं असं काय?
नाही सर, अभ्यास केला होता ना त्यावरून.
अभ्यास कसा केला तू नेमका?
म्हणजे फ्लिपबुकवर जे पुस्तक येते ना, ते बघून त्यातलं वाचलं सर. त्यातले स्वाध्याय सोडवले, काही मनात प्रश्न आले ते पण बघितले.
एवढं केलं सर.
एवढं केलं. बरं, आता मला सांग, तू नेहमी मला प्रश्न विचारतो, आज मला संधी भेटली प्रश्न विचारायची, ठीक आहे. आता जेव्हा तू फ्लिप बुक वापरत होता, तुझ्याकडे पाठ्यपुस्तक आहे ना? पण
सहावीचं नाही आहे ना सर.
पहा, सहावीचं पाठ्यपुस्तक नाहीये म्हणून त्यानं ते मोबाईलचा जो खरा वापर कसा करायचा आहे हे दाखवून दिलं या ठिकाणी. बरं, आता नंबर लागला, आता पुढे काय, आता काय डोक्यात विचार चालू आहे?
काही नाही सर, बस काय वाटत होतं की वयाच्याने कटणार, वयाच्याने कटणार.
काय वाटणार? अच्छा, वयाची येणे कटणार. बरं, पण आता तो नंबर लागला ना, आता काय फिलिंग आहे?
आता छान वाटत आहे,
छान म्हणजे नेमकं काय करा वाटत आहे?
आनंद.
आनंद म्हणजे आता कसं व्यक्त कसा करशील तू? डोळ्यात पाणी वाल त्याच्या. खरंच हे आनंदाश्रू आहे आणि हे सहजासहजी येत नाही. जेव्हा कोणी मेहनत करतो ना तेव्हा डोळ्यातून पाणी येते, जेव्हा मेहनत नाही करत ना तेव्हा सहज, कारण की माहीत असते की याच्या मागे काय कष्ट घेतले. दिवाळीपासून, दिवाळीची म्हणजे सुट्टी संपली तेव्हापासून हे पोरं मी सांगतो अक्षरशः धडेचे धडे पाठ केले यांनी. म्हणजे जेव्हा प्रश्न विचारत होतो ना तेव्हा मला विचार पडत होता की आता याच्यातले कोणती लाईन घेऊ मी, कारण की सन विचारा की सायंटिस्ट विचारा की एखाद्याची संज्ञा विचारा, काही त्यांचे मुखपाठ झाल्यासारखं होतं. आणि त्यांच्या या मेहनतीचंच फळ आहे. तुला पुढील याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. ओके.
मला 8 वाजता
8 वाजता काय समजलं?
की मी पास झाली म्हणून मला अल्फियानं फोन केला.
अल्फियाकडून कळालं तुला? मग तिला काय म्हटलं?
मी तिला सांगितलं तुला बी अभिनंदन आणि मग फोन ठेवला.
अभ्यास करताना काय भीती होती का मनात? काही काहीच भीती नव्हती.
नाही,
समजा नंबर लागला नसता मग?
मी असा विचारच नाही करत जा.
Very good. पहा, याला म्हणतात पॉझिटिव्ह थिंकिंग, की असा जे होईल ते होईल, आपलं काम काय फक्त अभ्यास करणं, ते वर नंतर तर नंतर अभ्यास करणं, पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवणं आणि यापुढे पण तो शेवटपर्यंत ठेवायचा. पहिला फोन कोणाला लावला? सरांचा प्रश्न आहे.
पहिला फोन मी माझ्या बहिणीला लावला,
कोणत्या बहिणीला?
गुड्डू दिदीला.
काय म्हणे मग ते?
ते मला म्हणे की कॉंग्रॅच्युलेशन. ते साक्षी दिदी म्हणे की मला घेऊन जातो ना.
आणि ते तुझ्या भेटीसाठी आली हो बा, स्पेशल तुझ्यासाठी ती आली धावत, बरोबर आहे की नाही?
हा,
कोणत्या गावाला येते सध्या?
खामगावला.
खामगाव. म्हणजे तिला किती आनंद झाला असेल, बरोबर आहे की? सगळ्याला आनंद झाला ना? बरं, आता तू विमानात बसली, हा, आता काय करशील?
मी पहिलं पाहिन खालचं कसं दिसते तर वरून.
विमानात फिरशील का इकडे तिकडे?
नाही,
नाही ना? बरं, कोणती सीट पाहिजे, खिडकीवाली की बाजूची?
खिडकीवर,
काय खिडकीवालीच कोण पाहिजे?
कारण की खिडकीतून दिसते ना सरळ खालचं.
बरं, काय पाहशील खालचं? गुड्डी किती दिसते काय?
नाही, एवढ्या वरून दिसते का
नाही, आता मी तर काही गेलो नाही बा एवढ्यावर. हा, तिथून काय दिसते काय नाही ते तिथं गेल्यावर समजेल आता. सांगशील ना आम्हाला?
हा.
बरं, चला, अजून काही बोलायचं आहे?
नाही.
धन्यवाद. यानंतर बरं, किती वाजता समजलं?
पहिले मी मॅसेज पाहिला, मग माकडोसाचा फोन आला. माकडोसाने मला कॉंग्रॅच्युलेशन म्हटलं आणि नागे सरही होते फोनवर.
हो का? काय सांगितलं?
नागे सर म्हटलं अभिनंदन, असेच पुढे विमानात बशीन बा आता तू, असे म्हणलं.
मग घरी कोणाला सांगितलं?
सगळे एकत्रच होते ना बसेल.
काय त्यांचं काय हे होतं चेहऱ्यावर?
चेहरा माझे बाबा सर्वात जास्त आनंद होता.
बरं, तालुक्याच्या परीक्षेला जाताना थोडंसं झालं की जाऊ की नाही, जाऊ की नाही, बरोबर आहे की नाही? झालं होतं की नाही?
हो.
पण मेहनत केली, बरोबर. आता इस्रोला जर गेली, आता जाणारच आहे हा, तर तिथं गेल्यावर काय तुला पाहायचं वाटते?
मी सर्वात पहिले तर प्लेनलाच पाहून खुश होणार, किती मोठं प्लेन आहे.
म्हणजे इस्रोपेक्षा पहिले प्लेनमध्ये बसायला भेटते ही सगळ्यात मोठा आनंद आहे. त्यासाठीच हा जो दौरा जो आहे हा पूर्ण रेल्वेने करू शकले असते किंवा एक वोल्वो बस इथून ठेवली असती तरी करू शकले असते, पण विमानाचं जे अट्रॅक्शन असते, जे लहान मुलांना किंवा आज आपल्यालाही आहे, जे बसले नाही आजपर्यंत त्यांना सुद्धा अट्रॅक्शन आहे, ते अट्रॅक्शन नेमकं विमान काय आहे, मग तिथं बसल्यानंतर तिथून पण आपण काहीतरी प्रेरणा घेऊ शकतो की मला सुद्धा ते विमान चालवता आलं पाहिजे. काय बनायचं आहे मोठं?
डॉक्टर.
बनायचं आहे, काय करावं लागेल त्यासाठी?
अभ्यास करावा.
तुझ्या डॉक्टर स्वप्नासाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. काय जसं समजलं काल संध्याकाळी, काय आईची आणि वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
आईची ना वडिलांची काही पकडली नव्हती, पण मी नाचत होतो.
आईचं आणि वडिलाचं काही नव्हतं, पण याला नाचा वाटत होतं, बरोबर आहे. खरंच आहे की मेहनत घेतल्यानंतर जो आनंद होते की नाचू की काय करू, याला सांगू की त्याला सांगू, स्टेटस ठेवू की काय करू, सुचतच नव्हतं. बरं, अजून काय वाटत होतं?
लय चांगलं वाटत होतं.
लय चांगलं वाटत होतं ना? पण कुठंतरी असं वाटत होतं की नाही की मेहनत केली की सक्सेस भेटते?
हो.
भेटते की नाही?
हो.
काय मेहनत केली तू?
ते वाचलं.
किती दिवस अभ्यास केला यासाठी?
10.
10 दिवस, बरोबर आहे. 17 तारखेला परीक्षा संपली होती, 17 आणि 27ला. पहा, मग 10 दिवसाच्या परीक्षेत एवढं होऊ शकते, जर 10 वर्ष इथून पुढे कंटिन्यू अभ्यास केला तर होऊ शकत नाही का?
होते.
काही होऊ शकते की नाही? शक्य आहे की नाही? चला, तुझ्या पण येणाऱ्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. टाळ्या होत्या. किती वाजता समजलं तुला?
टीचरनं सांगलं होतं मला, सोनाली टीचरनं.
काय सांगितलं होतं?
की तू पास झाला.
पास झाला, मग तेव्हा काय वाटलं तुला?
काही नाही.
हा, काहीच वाटलं नाही? खरं सांग, जे आहे ते.
आनंद झाला.
आनंद झालता. मग सगळ्यात पहिले कोणाला सांगितलं?
पियुषच्या घरी गेलो तुम्ही.
काय सांगितलं त्याला?
त्या पाच झाला.
त्याचं सांगितलं तुम्ही पास झाला म्हणून. मग दोघांनी मिळून काय केलं?
ते ईशानच्या घरी गेलतो.
आणि त्याला काय सांगितलं? काय सांगितलं?
त्याला काहीच नाही.
त्याचं माहित नव्हतं का तुला?
माहीत होतं.
त्याला काहीच नाही सांगितलं. कशासाठी गेलते मग?
तो नापास झालता म्हणून.
नापास गिपास कोणी झालं नाही, फक्त एवढंच आहे की लिमिटेड ते नाही लागत. कसं वाटत होतं?
मला सर वाटत होतं की लागणारच.
लागणार कशावरून लागणार नेमकं असं काय?
नाही सर, अभ्यास केला होता ना त्यावरून.
अभ्यास कसा केला तू नेमका?
म्हणजे फ्लिपबुकवर ते पुस्तक येते ना, ते बघून त्यातलं वाचलं सर. त्यातले स्वाध्याय सोडवले, काही मनात प्रश्न आले ते पण बघितले, एवढं केलं सर.
एवढं केलं. बरं, आता मला सांग, तू नेहमी मला प्रश्न विचारतो, आज मला संधी भेटली प्रश्न विचारायची, ठीक आहे. आता जेव्हा तू फ्लिप बुक वापरत होता, तुझ्याकडे पाठ्यपुस्तक आहे ना? पण
सहावीचं नाही आहे ना सर.
पहा, सहावीचं पाठ्यपुस्तक नाहीये म्हणून त्यानं ते मोबाईलचा जो खरा वापर कसा करायचा आहे हे दाखवून दिलं या ठिकाणी. बरं, आता नंबर लागला, आता पुढे काय, आता काय डोक्यात विचार चालू आहे?
काही नाही सर, बस काय वाटत होतं की वयाच्याने कटणार, वयाच्याने कटणार.
काय वाटणार? अच्छा, वयाची येणे कटणार. बरं, पण आता तो नंबर लागला ना, आता काय फिलिंग आहे?
आता छान वाटत आहे,
छान म्हणजे नेमकं काय करा वाटत आहे?
आनंद.
आनंद म्हणजे आता कसं व्यक्त कसा करशील तू? डोळ्यात पाणी वाल त्याच्या. खरंच हे आनंदाश्रू आहे आणि हे सहजासहजी येत नाही. जेव्हा कोणी मेहनत करतो ना तेव्हा डोळ्यातून पाणी येते, जेव्हा मेहनत नाही करत ना तेव्हा सहज, कारण की माहीत असते की याच्या मागे काय कष्ट घेतले. दिवाळीपासून, दिवाळीची म्हणजे सुट्टी संपली तेव्हापासून हे पोरं मी सांगतो अक्षरशः धडेच्या धडे पाठ केले यांनी. म्हणजे जेव्हा प्रश्न विचारत होतो ना तेव्हा मला विचार पडत होता की आता याच्यातले कोणती लाईन घेऊ मी, कारण की सन विचारा की सायंटिस्ट विचारा की एखाद्याची संज्ञा विचारा, काही त्यांचे मुखपाठ झाल्यासारखं होतं. आणि त्यांच्या या मेहनतीचंच फळ आहे. तुला पुढील याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. ओके.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.